नमस्कार, Kasturi's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सण म्हटलं तर प्रत्येकाच्या घरामध्ये हे वेगवेगळे पदार्थ बनत असतात आणि हे वेगवेगळे पदार्थ बनवायचे म्हटलं तर आपण वेगवेगळ्या कंपन्यांचे साजूक तूप असे वापरत असतो. तर हेच तूप आज आपण घरच्या घरी बनवणार आहोत. तर चला मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग आपल्या रेसिपीला आपण आता सुरुवात करणार आहोत. मी 10 ते 15 दिवसात म्हणजे जेवढं दूध आणलं होतं त्या दुधावरची मी साय काढून जमा करून एका डब्यामध्ये ठेवली होती. त्यापासून आज मस्त असं आपण घरच्या घरी असं बनणारं साजूक तूप आपण आज बनवूया. मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये जी आपली साय आहे ते आपण त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता आपण यामध्ये थंड पाणी घालून हे एकदा फिरवून घेणार आहोत. आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यानंतर अशा प्रकारचा हा लोणी तयार झालेला आहे. ते आता आपण थंड पाणी घालून काढून घेणार आहोत. आपण आता आपलं जे लोणी आहे त्यातलं आपण जे एक्स्ट्राचं जे ताक बोलतात त्याला, ते आपण काढून घेतलं आहे. अशा प्रकारे हा आपला लोण्याचा गोळा तयार झालेला आहे. तो आता आपण एक मी कढई ठेवली आहे गरम करण्यासाठी, त्यामध्ये आपण हा आपला जो लोण्याचा गोळा आहे तो आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत. आपले जे लोणी होतं ते मी एका कढईमध्ये गरम करण्यासाठी ठेवून दिलं आहे. ते छान असं हलवत राहायचंय जोपर्यंत त्यातला जो आपला घी आहे म्हणजेच आपलं जो तूप आहे निघत नाही तोपर्यंत आपल्याला असं स्लो गॅसवरती हलवत राहायचंय. छान असं आपलं घी बनत आलेलं आहे. बघू शकता किती छान येल्लो कलर आलेला आहे. ऑलमोस्ट हे बनलेलं आहे, तर थोडंफार बाकी आहे. हे झालं की मग आपण ते थंड करून गाळून घेणार आहोत. आपला घी छानपैकी असा मस्त तयार झालेला आहे. बघा किती कलर सुद्धा छान आलाय, मस्त असा नॅचरल कलर आलेला आहे. आता तो आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. त्याआधी आपण ते गाळून घेणार आहोत.